नवी मुंबई शहरात रात्रभर बार सुरू असतात, याकडे नवी मुंबई पोलिसांचे दुर्लक्ष होत असलेले पाहायला मिळत आहे. अनेक वेळा बारमध्ये हल्ला, भांडणे तर कधी गोळीबारच्या घटना घडलेल्या आहेत. मात्र अद्यापही नवी मुंबई पोलीस कठोर नियमांची अंमलबजावणी करत नाहीत की कारवाई करताना दिसत नाहीत. अशा घटना अनेक वेळा घडलेल्या आहेत. अशीच एक घटना नवी मुंबई वाशीमधील जुहूगावमधील एका बारच्या बाहेर घडलेली आहे. सध्या आचारसंहिता सुरू असताना हत्या, खून सारख्या घटना घडत आहेत. गावगुंड, हल्लेखोर, सराईत गुन्हेगार यांना पोलीस प्रशासनाचे भय राहिलेलं दिसत नाही. त्यामुळेच या घटना सतत घडत असलेल्या पाहायला मिळत आहेत. नवी मुंबई शहरातील वाशी जुहूगावमधील किनारा बार आणि रेस्टॉरंटच्या वेटरवर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यात वेटरचा जागीच मृत्यू झाला असून त्याच्यासोबत असलेली दुसरी व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. पहाटेच्या वेळी किनारा बारचे वेटर घरी चालले होते. मात्र समोरून अज्ञात व्यक्तीने मोबाईल आणि हातातील सामान खेचत असताना झटापट झाली. त्या झटापटीत किनारा बार आणि रेस्टॉरंटच्या वेटरच्या छातीत आरोपीने सुरीने वार केला असल्याचे समजते. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta web news चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.